नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून संपूर्ण राज्यात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात ही होणार आहे. मित्रांनो, मागील काही तासांमध्ये राज्यात मोठ्या पावसाने हजेरी लावली आहे. तसेच सध्या देखील वातावरणात बदल झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. हवामान खात्याने आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्रातील 25 जिल्ह्यांना मोठ्या वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता ही संपणार आहे. पुढील 8 दिवस राज्यात दररोज मोठे पावसाचे असणार आहे. आजप्रमाणेच 11, 12 आणि 13, 14 ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाऊस हा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आज येत्या काही तासात मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात मोठा मुसळधार पाऊस हा सुरू होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर तसेच नगरच्या भागामध्ये देखील आपल्याला आज दुपारनंतर आणि रात्री वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडासह पावसालाही सुरुवात होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव या भागांमध्ये आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस हा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्यापेक्षाही पाऊस आपल्याला उद्या परवा म्हणजेच 11 आणि 12 ऑगस्ट रोजी झालेला हा पाहायला मिळणार आहे. आता पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. दर प्रत्येक दिवशी राज्यात हा मोठा पाऊस होणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस हा झालेला आज आणि उद्या आपल्याला हा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या भागात आपल्याला सध्या वातावरण हे ढगाळ पाहायला मिळेल. आज दुपारनंतर व रात्रीच्या दरम्यान विदर्भातील बहुतांश भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मात्र 11, 12 आणि 13 ऑगस्ट रोजी विदर्भात मोठी अतिवृष्टी होणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर राज्यात आजपासून पुढील 8 दिवस मोठे पावसाची असणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, आजप्रमाणेच उद्या देखील कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, खानदेश सर्वत्र हा मोठा पाऊस हा होणार आहे. 12 तारखेला विदर्भ आणि मराठवाड्यात मोठा पाऊस असेल तर महाराष्ट्रातील इतरही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. 13 आणि 14 तारखेला देखील राज्यात सर्वत्र पाऊस हा होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.